तर हाय मित्रांनो, तर सकाळच्या वाजले त्या किती वाजले का आता?
काय माहित.
6:30. आणि आपलं तिसरा दिवस आहे. आज तिसरा दिवस आयुर्वेदिक औषधाचं बनवायचं चालू आहे. तर ही कंप्लीट 1.5 तास लागते शिजायला. किती वेळ लागते?
1.5 तास.
तर मस्त आपण धुवून बिवून घ्यायची.
आणि परत मम्मीला काय एक दोन दीड तासभर काहीच खायचं नाही.
पुन्हा
चहा बी प्यायचा नाही. रात्री सकाळी काल चहा पिली नव्हती म्हणून ए मला चहा प्यायचा चहा प्यायचा करून चहा का बनवायला गेलती आहे का नाही?
तर चला आपली
आणि पप्पा म्हणलं की 2 दिवस चहा नाही पिलो काय बिघडतंय काय?
धुवून झाली. तर बघा धुवून झाले ही. इथं 3 तांबे पाणी घेतले. 3 तांबे पाण्यात हे सगळं टाकायचं.
ही पुडी पण.
आटलं का एक ग्लास?
हां. होय.
करू का पण?
हम्म.
मला तर वाटतं कमी झालं काय का. तर हे बघा आपलं असलं औषध होते. आणि हे औषध पेच नाही.
खडा कशाला गिळायचा मग?
खडा कशाला गिळला काय? खडा कशाला गिळते ती माणसं? कुठून झाले आता आम्हाला तर काय माहित आहे. आम्हाला काय हो वाटतंय काय?
3 तांबे पाण्यात ना एवढं पाणी राहिले बघा. आता एवढं पाणी प्यायचंय. ओकेच.
एवढं पाणी प्यायचंय. राहिलं काय थोडं?
नाही तेवढं.
तर आज आपला तिसरा दिवस आहे औषध प्यायचा.
औषध प्यायचा तिसरा दिवस आहे. हिचा जर खडा पडला तर मग आम्ही तुम्हाला नाव नंबर कमेंट करून त्यांचं गाव कुठं मिळतंय समजा सांगणार. पण आधी हिचा खडा पडला तर म्हणजे हिचा रिझल्ट सांगून आम्ही तुम्हाला सांगणार. कारण की का तर
औषध पण महाग आहे.
महाग आहे, 1600 रुपयाला आहे. जायचं बी लांब आहे. मग तुम्हाला त्याचा फायदा काय तर होत असला तर आम्ही बी आता रिझल्ट बघून तुम्हाला आम्ही त्याचा नंबर नाव गाव सांगू.
हे औषध कसं प्यायचंय अजून काय सुद्धा खायचं नाही, काय नाही, काय नाही.
हां, सकाळ सकाळ उपाशी पोटी ह्या एक ग्लास प्यायचा आहे.
आणि नंतर एक तासभर खायचं नाही काय.
काय खायचं नाही.
नाही तर.
घ्या की गालाचा प्यायला.
अहो, गरम गरम पिवशीन काय नारळाला पोळवता का? का गरम केलेला खडा काय पकडून पडेल लगेच?
हा.
गार झाल्यावर प्याय सांगितलं की मग.
तर ही बघा, असं गार करते.
वरून फॅन लावलाय गार कराय.
हा, वरनं फॅन लावलाय.
गार झाल्यावर आपल्याला औषध प्यायचं. लय गरम आहे ना, म्हणजे चव थोडीशी गोड, पण एवढी बी गोड लागत नाही. हम्म?
हम्म.
एवढी बी गोड लागत नाही. त्या पुडीत काय आहे ते गोड लागतंय, ते काय ते दुसरं आहे ते भाजीसारखं.
तुला सांगितलं म्हणजे तो करायची नाही का?
काय?
औषध घरी तयार.
माहिती असतं म्हणजे बरं झालं असतं. ही कायसाठी नाही हो, कोणाला झाला तर आपलं मस्त पैकी सांगाय होतंय ही अशी असं आहे, ही ह्याच्यात पावडर आहे.
ती येडा आहे का 1600 रुपये घेऊन तुम्हाला द्यायला?
ही भाजी शिजवा, त्यात ही पुडी टाका, 4 दिवसात खडा पडतोय ओके मध्ये. सांडाय नाही, सांडलं म्हणजे 400 रुपयाचा एक ग्लास आहे दिवसाला.
हो, 400 रुपयाचा ग्लास.
400 रुपयाचा एक ग्लास.
एक ग्लास.
400 रुपयाचं एखादी कोल्ड्रिंक्स पिले असती तरी बरं झालं असतं.
पण मग खडा पडला नसताना त्यानं कसं तोंड करतंय.
कस तर लागतंय, जरा गोड लागतंय, पण ते कस तर लागतंय. तुम्हाला एकच चमचा पाजला होता काल, तर चूळ भरून थुकून वरण अजून साखर खाल्ली.
तोंड कसलं करते?
गोड लागत नाही लय, थोडंच लागतंय, पण वेगळंच काय तर पेल्यासारखं वाटतं. हा.
एवढं तोंड वाकडं कर नाही.
बेकार, पण प्यायला लागतंय, काय करायचं? हे पेलं तर पडलं तर बरं झालं ना, वर्षभर झालं दुखतंय मरणाचं. होय, आणि ही पहिला एक ग्लास पेलं की इथलं दुखायचं राहिलं पाठीमागचं आधी एका दिवसातच. मग आता हे पेलं आणि पडलं म्हणजे बरं झालं. Bye bye. आता एवढं मी संपवते.